स्पर्धा परीक्षा Digital Study 20 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 20 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय व राज्यस्तरीय उपक्रम. अ. पुण्यात इलेक्ट्रिक बस ताफा. स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत पुण्यात नवीन इलेक्ट्रिक बस ताफा सुरू झाला. पर्यावरणपूरक प्रवासाला चालना मिळाली. ब. वन हेल्थ मिशन, केरळ. 15 सप्टेंबर 2025 रोजी केरळने वन हेल्थ मिशन सुरू केले. यामध्ये मानव, प्राणी व पर्यावरणीय आरोग्य एकत्रित करण्यावर भर आहे. क. डिजिटल कृषी मिशन. 16 सप्टेंबर 2025 रोजी भारत सरकारने AI आधारित डिजिटल कृषी मिशन सुरू केले, ज्यामध्ये AI आणि आयओटीद्वारे कृषी उत्पादकता वाढवली जाणार आहे. 2. राष्ट्रीय धोरणे व मिशन. अ. राष्ट्रीय क्वांटम मिशन. 10 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झालेले हे मिशन 2030 पर्यंत क्वांटम कॉम्प्युटर विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करते. ब. राष्ट्रीय सायबर सुरक्षा धोरण 2025. 14 सप्टेंबर 2025 रोजी इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने हे धोरण सुरू केले, ज्यामुळे डिजिटल पायाभूत सुविधा सुरक्षित होतील. क. राष्ट्रीय शहरी गतिशीलता मिशन. 14 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झालेल्या या मिशनचा उद्देश मेट्रो नेटवर्क, इलेक्ट्रिक बस आणि सायकल ट्रॅक विस्तार करणे आहे. 3. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. जी-20 शिखर परिषद. 18 ते 19 सप्टेंबर 2025 रोजी दक्षिण आफ्रिकेत G20 शिखर परिषदेचे आयोजन झाले. शाश्वत विकास व जागतिक व्यापार हा मुख्य मुद्दा होता. ब. भारत स्वीडन स्मार्ट ग्रीड प्रकल्प. 15 सप्टेंबर 2025 रोजी भारताने स्वीडनसोबत स्मार्ट ग्रीड प्रकल्पासाठी सहकार्य केले. यामुळे ऊर्जा कार्यक्षमता वाढणार आहे. क. भारत जपान महासागर संशोधन मिशन. 15 सप्टेंबर 2025 रोजी भारताने जपानसोबत महासागर संशोधन मिशनसाठी सहकार्य केले. 4. विज्ञान, तंत्रज्ञान व पायाभूत सुविधा. अ. बायो सीएनजी उपक्रम, BPCL. 11 सप्टेंबर 2025 रोजी BPCLने बायो सीएनजी उपक्रम सुरू केला, ज्यामुळे सेंद्रिय कचऱ्यापासून नवीकरणीय ऊर्जेला चालना मिळेल. ब. भारत 5G विस्तार योजना. 12 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झालेल्या या योजनेचे उद्दिष्ट 2027 पर्यंत 1000 शहरांमध्ये 5G coverage देणे आहे. क. दक्षिण कोरिया भारत बॅटरी तंत्रज्ञान माव. 14 सप्टेंबर 2025 रोजी अमारा राजा कंपनीने दक्षिण कोरियाशी बॅटरी तंत्रज्ञान विकासासाठी माव केले.
5. नियुक्त्या व नेतृत्व. नवीन संरक्षण सचिव. 10 सप्टेंबर 2025 रोजी राजेश कुमार यांची भारताचे नवीन संरक्षण सचिव म्हणून नियुक्ती झाली. ब. नवीन परराष्ट्र सचिव. 10 सप्टेंबर 2025 रोजी विक्रम मिश्री यांची परराष्ट्र सचिव म्हणून नियुक्ती झाली. क. RBI नवे गव्हर्नर. 10 सप्टेंबर 2025 रोजी संजय मल्होत्रा यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नरपद स्वीकारले. ड. राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्षा. 10 सप्टेंबर 2025 रोजी विजया रहाटकर यांची राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून नियुक्ती झाली. 6. सामाजिक व आरोग्य उपक्रम. दिल्लीतील स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान. उत्तर रेल्वे रुग्णालयाने या अभियानात सहभाग घेतला, ज्याचा उद्देश महिलांच्या आरोग्यावर भर देणे आहे. ब. स्वच्छता ही सेवा. लडाख. लडाखमध्ये स्वच्छता ही सेवा मोहीम सुरू झाली. पर्यावरण संरक्षणासाठी जनजागृती करण्यात आली. क. सेवा सप्ताह. आसाम. आसाममध्ये सेवा सप्ताह अंतर्गत 75 रक्तदान शिबिरांतून 3167 युनिट रक्त जमा झाले. सप्टेंबर 20 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1857 ते 1857चा राष्ट्रीय उठाव. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने दिल्ली परत ताब्यात घेतली. 1913 वीर वामनराव जोशी यांच्या राक्षसी महत्त्वाकांक्षा या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबईत झाला. 1946 पहिले कान्स फिल्म फेस्टिवल आयोजित केले गेले. जन्मदिवस. 1897 मराठी पत्रकार, सकाळ वृत्तपत्राचे संस्थापक संपादक, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचे अध्यक्ष नानासाहेब परुळेकर तथा नारायण भिकाजी परुळेकर यांचा जन्म. मृत्यू 8 जानेवारी 1973. मृत्यू दिवस. 1928 केरळमधील समाजसुधारक नारायण गुरू यांचे निधन. 1933 विख्यात थिओसॉफिस्ट आणि भारतीय राजकारण, धर्म, शिक्षण व समाजसुधारक ॲनी बेझंट यांचे निधन. जन्म 1 ऑक्टोबर 1847. पूर्णविराम.